राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ठाणे शहर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाबाहेर काल धुळवडीचा जल्लोष पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते व जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांसह धुळवडीचा उत्साहच आनंद लुटला. यावेळी नैसर्गिक रंगांचा वापर करत पर्यावरणपूरक संदेश देण्यात आला. कार्यकर्त्यांनी एकमेकांना रंग लावत आणि ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी आनंद परांजपे यांनी कार्यकर्त्यांना एकत्र राहण्याचे आणि पक्षबांधणीसाठी अधिक जोमाने कार्य करण्याचं आवाहन केलं. धुळवड ही केवळ रंगांचा उत्सव नसून कार्यकर्त्यांमधील ऐक्य आणि ऊर्जा वाढवण्याचा दिवस आहे, असंही ते म्हणाले. धुळवडीच्या सोहळ्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. रंगांनी न्हालेल्या वातावरणात पक्षाच्या भविष्यातील वाटचालीसाठी नवचैतन्य निर्माण झाले होते.
पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला, पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला येऊन माझ्या बसली बाजूला.